भारतापासून साधारण ४,५०० किलोमीटरवर एक छोटासा देश आहे ज्याचं नाव आहे लेबनॉन. इस्रायल आणि लेबनॉन हे एकमेकांच्या शेजारचे देश आहेत आणि या दोन देशांमध्ये गेली वर्षानुवर्ष शत्रुत्व आहे. 27 सप्टेंबर 2024 रोजी लेबनॉनची राजधानी असलेल्या बैरुतवर इस्रायलनं एअर स्ट्राईक केला. या हल्ल्यानंतर Hezbollah या गटाचा म्होरक्या असलेला हसन nasrallah हा मारला गेला असल्याच्या बातम्या समोर आल्या. हसन nasrallah नेमका कोण होता, तो हिजबुल्लाचा प्रमुख कसा झाला, त्याचा हा सगळा प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times International. Israel defence फोर्सनं एक ट्वीट केलं ज्यात म्हटलं होतं की हसन nasrallah आता जगात दहशतवाद पसरवू शकणार नाही. आयडीएफच्या या पोस्टनंतर काही वेळानं हिजबुल्लाकडून हसन nasrallah याचा मृत्यू झाल्याच्या बातमीला दुजोरा देण्यात आला. त्यात असं म्हटलं गेलं की हिजबुल्लाचे महासचिव सय्यद हसन nasrallah आपल्या शहीद सहकाऱ्यांसोबत सामील झाले, ज्यांनी दाखवलेल्या मार्गावर ते गेले 30 वर्ष कार्य करत होते. Hezbollah शत्रूविरोधात लढण्याची आणि गाझा, लेबनॉन आणि पॅलेस्टाईनची सुरक्षा करण्याची शपथ घेत आहे. हसन nasrallah हे लेबनॉनच्या Hezbollah गटाचे प्रमुख होते. हा गट लेबनॉनमधील एक महत्त्वपूर्ण राजकीय गट मानला जातो, ज्याचं स्वतःचं असं सशस्त्र दल सुद्धा आहे. Hezbollah या गटाला अमेरिकेनं दहशतवादी संघटनेच्या यादीत टाकलं. हसन nasrallah यांना जेवढे समर्थक आहेत तेवढेच त्यांचे शत्रू देखील आहेत. त्यामुळे nasrallah कधीच सार्वजनिक पद्धतीनं समोर येऊ शकले नाहीत. भाषण हे nasrallah यांची ताकद होतं. त्याच माध्यमातून ते आपल्या समर्थकांना, सैन्याला सल्ले द्यायचे, तर विरोधकांवर दबाव आणायचे. nasrallah हे इस्रायलच्या कट्टर शत्रूंपैकी एक होते आणि त्यांचा खात्मा करणं हे इस्रायलचं लक्ष होतं. हसन nasrallah हे हिजबुल्लाचे प्रमुख कसे झाले तेही समजून घेऊ. सय्यद हसन nasrallah यांचा जन्म 31 ऑगस्ट 1960 रोजी लेबनॉनची राजधानी असलेल्या beirutच्या उत्तरेकडील बुर्ज हमौद इथं झाला. हसन nasrallah यांच्या वडिलांचं एक छोटंसं दुकान होतं, मात्र घरची परिस्थिती गरिबीची होती. 9 भावंडांमध्ये हसन nasrallah हे सगळ्यात मोठे होते. हसन nasrallah हे 5 वर्षाचे असताना लेबनॉनमध्ये धर्माच्या मुद्द्यावरून गृहयुद्ध सुरू झालं होतं, जे अतिशय विध्वंसक युद्ध मानलं जातं. ईसाई आणि सुन्नी मुसलमानांवर असे आरोप करण्यात आले होते की परदेशातून ते मदत मिळवत आहेत. ही युद्ध परिस्थिती पाहून हसन nasrallah यांच्या वडिलांनी beirut सोडलं आणि लेबनॉनच्या दक्षिणेला असलेल्या त्यांच्या मूळ गावी, जिथे शिया लोक बहुसंख्येने राहतात, तिकडे जाऊन ते राहू लागले. 15व्या वर्षी हसन nasrallah यांची ओळख अमल मुवमेंटशी झाली. अमल मुवमेंट हा असा गट होता जो शिया समुदायाचं प्रतिनिधित्व करायचा आणि या गटाचा पाया 1974 मध्ये इराणच्या मुसा अल सदर यांनी घातलेला.
ह्या गटात सहभागी झाल्यानंतर nasrallah यांनी धार्मिक शिक्षण घ्यायलाही सुरुवात केली. त्यानंतर 16व्या वर्षी इराकमधील नजफ या शहरात ते राहायला गेले. nasrallah तिथे गेल्यानंतर 2 वर्षांनी इराकमधून सर्व लेबनीज शिया विद्यार्थ्यांना मदरशाच्या बाहेर काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे nasrallah यांना तिथे फक्त 2 वर्ष शिकता आलं आणि त्यानंतर ते पुन्हा लेबनॉनमध्ये परतले. हसन nasrallah लेबनॉनमध्ये जेव्हा परत आले तेव्हा तिथं अस्थिरता होती आणि इस्रायल लेबनॉनवर कब्जा करण्यासाठी सतत हल्ले करत होतं. त्याला शिया गटाकडून प्रत्युत्तरही दिलं जात होतं. तर दुसरीकडे इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. ही क्रांती इराण दुसऱ्या देशातही पोहोचवू पाहत होतं. 1983 मध्ये शिया विद्रोही लोकांचा गट तयार झाला, ज्याला नाव देण्यात आलं Hezbollah. 22 वर्षे nasrallah ह्या गटात सामील झाले. हसन nasrallah यांचे इराणशी असलेले संबंध अधिकाधिक दृढ होत गेले. सेक्रेटरी जनरल तुफैली यांची हकालपट्टी केल्यावर nasrallah हे व्यावहारिक पातळीवर हिजबुल्लाचे उपप्रमुख झाले. अब्बास मुसवी यांची हिजबुल्लाच्या सेक्रेटरी जनरलपदी नियुक्ती झाल्यावर एका वर्षाच्या आतच इस्रायलच्या गुप्तहेरांनी त्यांची हत्या केली आणि त्याच वर्षी म्हणजे 1992 मध्ये 32व्या वर्षी ह्या संघटनेचं नेतृत्व nasrallah यांच्या हातात आलं. इराण हिजबुल्लाची आर्थिक मदत करत राहिला आणि इस्रायलचं हिजबुल्लासोबतचं शत्रुत्व वाढत गेलं. हिजबुल्लाचं खरं काम इस्रायलला लेबनॉनमध्ये येण्यापासून रोखणं हे होतं. मात्र हिजबुल्लानं इस्रायली नागरिकांवर काही हमले केले. इस्रायलनं 2000 साली लेबनॉनमधून पूर्णपणे निघून जाण्याची घोषणा केली. हिजबुल्लानं हा एक मोठा विजय असल्याचं मानलं आणि ह्या विजयाचं श्रेय त्यांनी nasrallah यांना दिलं. इस्रायलनं देखील हिजबुल्लासोबतचा हा संघर्ष कायमच सुरू ठेवला आणि गेल्या काही महिन्यांमध्ये हा संघर्ष आणखी शिगेला पोहोचलाय. 27 सप्टेंबर 2024 रोजी इस्रायलनं beirut मधील nasrallah यांच्या बंकरवर हल्ला केला आणि त्यांना मारून टाकलं. nasrallah यांच्या मुलीचा देखील या हल्ल्यात मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. हसन nasrallah यांच्या मृत्यूनंतर हिजबुल्लाचं नेतृत्व नेमकं कोण करणार? हसन nasrallah यांच्या मृत्यूचा बदला Hezbollah कसा घेणार हे आता आगामी काळात पाहावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Times International हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.